अजिंक्य केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मनकरी तास क्रमांक दोन वरून धरलेली गाडी अंबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पहाले भुजूला पाला जय पारा ग्रुप नासे गामी नडसे यांचा या ठिकाणी तांडव पाला आणि त्याच्याजुला या ठिकाणी डावीला पाला यशवंत जोशी अमरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल सुंदर सी गाडी पाहिली तांडवनी बादलची गाडी सुंदर सी गाडी पळवली अमरतात्यानं ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी बापू सेठ पिसाल चौरणे पंधरा पंचावन्न या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहले बापू शोराने पंधरा पंचावन्न यांच्या या ठिकाणी नावावरती नशीबाजमावलं वजूला पाहला स्वर्गीय बरादा भोईर पडगा पणवेल प्रांश पप्पू सेडवागी यांचा या ठिकाणी वैभव पाहला आणि जुला या ठिकाणी डावीला पाहला शौर्या शरद माने देवी किंडे थायमान ग्रुप साखरवाडीकरांचा भाऊर्या सुंदरची गाडी पाळली महबूबानी भाव्याची गाडी सुंदर गाडी पळवली अप्पाड्यावर करुंडेकरणे ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले मान्य दादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं अजिंक्य केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य दिव मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी आई एक प्रसन्न अरुण पाटील नामासेठ प्रधान गोड दर्जाई या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदरसे गाडे पाहिले उजिरा पाहिला साहिल प्रतिष्ठान ठरले हेमंत फुलोरे बंडारा वाडेकर आणि सोमनाथ जगदाले पेडगावकर यांचा या ठिकाणी हिंद केसरा मान असले हरण्या पाहाला आणि त्यांच्या जोला यादीला पाहाला अरुण पाटील नाना प्रधान घोड दर्जाई यांचा या ठिकाणी रॉकेट सरजा पाहला सुंदरची गाडी पाले हरण्या आणि सर्जाची गाडी सुंदरची गाडी पळवली बाळविडावर मांडवेकर आणि ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमत देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं मायनीकरांचं भव्य दिव्य अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी हनुमंत भैया इंदोरकर सुंदर प्याज क्लब कारखेल या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहला पाहाला साईसागर कुठे बारा मध्ये याचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पक्षा पहाला आणि त्यांच्या जवळला लावीला पाहाला हनुमंत भाया इंदोरकर सुंदर प्याज क्लब खोरखेर लाला भोसले आणि छोट्या डाव माळेगाव यांचा सुन्दर सुन्दर असी त्या च्या दा दा या ठिकाणी सुंदर पळाला अशी गाडी पहाली पक्षाने सुंदरची गाडी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी सुदाम चव्हाण उजनी नाशिक ग्रुप भाकर या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदरसी गाडी पाहली दुसऱ्या मध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला होता सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या होत्या स्नेहा सदाम चव्हाण उस... चव्हाण उजनी नाशिक यांचा बादशाह आणि त्यांच्या आर्या गण बलमा बलमागुरू भाकरवाडी यांचा खंड्या आणि सामन्यातली दुसरी गाडी तानाजी लावण पुसेगाव पांढरंगमाणे कानरवाडी यांचा या ठिकाणी घरचा असाच बाबले आणि पतंग परंतु या ठिकाणी दुसऱ्या मध्ये दोन्ही बैलगाडी मालकांचा संगणमा झाला आणि सुंदर अशी गाडी पाहिली स्नेहा चव्हाण स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नासिक यांचा बादशा आणि आराध्य गण गन, गणेशान पडवाय बालमागरु भाकरवाडीकरांचा खंड्या सुंदरसी गाडी पाहिले ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमदत्ता देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी राजेंद्र गाडवे भोपर्डी भरत चव्हाण कुमठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहिले उजिला पाहिला स्वर्गीय किशोरानंद पाटील भोंडोळे विराज प्रवीण पाटील भोंडोळे यांचा या ठिकाणी पोलीस पहाला आणि त्यांच्या जोडा राविला पाहाला राजेंद्र गाडवे भोपर्णे भरत चव्हाण कुमठे यांचा लाडू सुंदर गाडी पाहली पोलिसांनी लाडूची गाडी सुंदर असी गाडी पळली सोमाड्यावर तरडप करणे ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी मान्य हिंमतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य मैदान अजिंक्य केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकानी रोख रक्कम एक लाख रुपये चे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी मातोजाबानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर नांदेगाव मुळशी या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिले उजला पाहाला वजीर पिस्तूल प्याज क्लब नांदेगा मुळसे यांचा या ठिकाणी पिस्तूल पळाला आणि त्यांच्या या ठिकाणी डावीला प्रसन्न फौजी ग्रुप अनिल कदम व्यापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा या ठिकाणी बाब्या पाहला सुंदर सी गाडी पहाली पिस्तुला भाब्याची गाडी सुंदर असी गाडी पळवली सचिन मामा पिंपर्णेकर ती आजच्या मैदानातील अजिंक्य केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले सर्व